पुंडलिक नाईक यांना. या कवयित्री आहेत, लेखिका, अभिनेत्री, सूत्रसंचालक सुद्धा आहेत. मला वाटतं यानंतर आपण दादा त्यांना <laughs> संधी द्यायला हरकत नाही. त्यांनी विविध वर्तमानपत्र आणि साहित्यिक मंचावर लेखन केलं असून दोन हजारहून अधिक ऑनलाईन त्यांच्या नावावर प्रमाणपत्र आहेत आणि साठहून अधिक ऑफलाईन देखील त्यांच्या नावावर पुरस्कार आहेत. नाटक, एकांकिका आणि शॉर्ट फिल्ममध्ये अभिनयासोबत साहित्य संमेलनामध्ये देखील कवी म्हणून त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि त्या फायनान्स ॲडवायझर म्हणून असून वाचन, लेखन, गायन, पर्यावरण संवर्धन याची त्यांना आवड आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस दिल्ली येथे देखील त्यांनी सहभाग घेतला होता. तर अशा श्री अनुपमा नाईक.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद सर. खरंच धन्यवाद की संपूर्ण परिचय केला आपण थोडक्यात. नमस्कार, मी गीताश्री अनुपमा पुंडलिक नाईक, खार रोड, मुंबईहून. शीर्षक आहे पुस्तकं. पुस्तक एक अस्त्र, पुस्तक एक शास्त्र. पुस्तकांची असावी आस, जणू हेच मानसशास्त्र. अंधश्रद्धा दूर करूया, पुस्तकांची कास धरूया, जादू असे पुस्तकात जगाला हेच दाखवून देऊया. पुस्तकांबरोबर माझा दिवस पटकन जाई, पुस्तक जवळ नसेल तर कसं करमेल बाई. मैत्री करूया आपण सारेजण पुस्तकांशी, विचारांची देवाणघेवाण नाते जुळवी जगाशी. विचारांची देवाणघेवाण नाते जुळवी जगाशी. धन्यवाद.